नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Deshmukh Career Academy आपलं सर्वांचं मनस्वी स्वागत. मित्रांनो, आजच्या तासाला आपण मराठीमध्ये समानार्थी शब्द पाहणार आहोत आणि या मराठीमध्ये समानार्थी शब्दामध्ये खास करून प्राणी आणि पक्षी आणि इतर कीटक जीवजंतू आहेत त्यांना समानार्थी शब्द काय आहेत हे बऱ्याच वेळेस पेपरला विचारलेले आहेत. त्यातलं सगळ्यात पहिले आपण पाहणार आहोत तो म्हणजे, आता तुम्ही चित्रावरून लगेच ओळखलं असेल आणि याचे समानार्थी शब्द लगेच आपल्या डोक्यामध्ये फिरायला लागले असेल, थोडासा विचार करा. बऱ्याच जणांना याचे समानार्थी शब्द पाहिले तर 1, 2, 4, 5 आठवतील, पण पुन्हा पाहूया आपण. याच्यामध्ये कमीत कमी 10 ते 12 शब्द या चित्रातील प्राण्याला आहे. त्यातला पहिला बघा बरं, हत्ती. हा सगळ्यांच्या परिचयाचा आहे. हत्तीलाच आपण गज, कारण गजानन शब्दामध्ये आपण ऐकलं बघा, गजाचे आहे मुख ज्याला, गजाचे आहे आनन ज्याला असा तो गज. त्याच्यानंतर गजेंद्र म्हणजे गज अधिक इंद्र म्हणजे हत्तींचा राजा गजेंद्र. दंती, दात आहेत तर बघा दंती. न ग ज, आता काही पुस्तकामध्ये चूक दिलेलं आहे, लक्षात ठेवायचं, ते फक्त न ग देतात. तर नग म्हणजे मित्रांनो पर्वत होत असतं. न ग ज म्हणजे पर्वतात जन्मणारे ते म्हणजेच कोण, हत्ती. नाग म्हणजे सुद्धा हत्ती. वारण हत्ती. करी हे सुद्धा हत्तीसाठी समानार्थी शब्द आहे. कुंजर म्हणजे हत्ती. हस्ती हत्तीसाठी समानार्थी शब्द आहे. मत्तांग हे सुद्धा हत्तीसाठी आहे. आता एका पुस्तकामध्ये चुकी दिलं बघा त्यांनी, मत्तंग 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 असं नाही ते, ते मत्तांग आहे, मत्तांग. आणि शेवटचं आहे सारंग. दुसरं पाहूया. पाहिल्या पाहिल्या लगेच जाणवा लागलं असं याचे 2-4 तरी शब्द आपल्याला यायला पाहिजेत. बघा, सिंह यालाच आपण केसरी म्हणतो. पंचानन, मृगेंद्र, मृग म्हणजे प्राणी आणि प्राण्यांचा राजा मृगेंद्र. मृगराज, वनराज, हरी, सारंग म्हणजे सुद्धा सिंह होतो. याच्या आधी सारंग हत्ती सुद्धा झाला, आता सारंग सिंह सुद्धा झाला. पुढील उदाहरण, घोडा समानार्थी शब्द अश्व, वाजी, वारू, तुरग, तुरंग, तुरंगम. हे तिन्ही शब्द बघा लागोपाठ आहेत. तुरग, तुरंग, तुरंगम हे सगळे घोड्याचे समानार्थी शब्द. हय म्हणजे देखील घोडा.
वाघ, व्याघ्र म्हणून आपण व्याघ्र प्रकल्प नाव ऐकलं असेल बघा, व्याघ्र संस्कृत शब्द आहे. शार्दूल, वाघरू हे तुच्छतादर्शक शब्द आहे, वाघाला वाघरू म्हटलेलं आहे. आणि द्वीपी असा सुद्धा शब्द समानार्थी वाघाला आहे. पाहिल्या पाहिल्या लगेच शब्द आठवला असेल, हरिण, मृग, सारंग. आता तिसरा शब्द आला बघा सारंगाला. सारंगाला पहिला शब्द आपण अभ्यासला होता हत्ती, नंतर सारंगाला परत आपण अभ्यासलं ते म्हणजे सिंह, आणि आता आपण घेतोय बघा हरिण. कुरंग, कृष्णसार म्हणजे काळ्या रंगाचा, चारुलोचन, काळवीट. चित्रावरून लक्षात आलं असेल. माकड, वानर, कपी, मर्कट, शाखामृग, हरी. आता हरीचे समानार्थी दोन झाले बघा, हरी म्हणजे माकड सुद्धा होते आणि हरी म्हणजे सिंह सुद्धा झाले. आता एक लक्षात घ्या मित्रांनो, इथं कपी जो शब्द वापरला आहे तर कपी ज्याच्या ध्वजावर होता म्हणजे वानराचं थोडक्यामध्ये हनुमानाचं चिन्ह ज्याच्या ध्वजावर होतं तो अर्जुन. बघा कपी ध्वज कोणाला म्हणतात? अर्जुनाला. ओळखले असेल. गाढव, गर्दभ, गद्धा, रासभ, लंबकर्ण, खर. आता याच्यातले बघा बऱ्याच जणांना गर्दभ, लंबकर्ण, रासभ हे शब्द माहीत असतात, पण खर देखील माहीत झालंय बघा. खर देखील काय असते? गाढव. ओळखलं चिन्ह? चित्रावरून ओळखले असेल बघा तुम्ही. गरुड, खगेंद्र. खग, खग म्हणजे पक्षी, ख म्हणजे आकाश, ग म्हणजे गमन, आकाशात गमन करणारा तो म्हणजे कोण? पक्षी. आणि तर खग अधिक इंद्र म्हणजे त्या पक्ष्यांचा राजा म्हणजेच खगेंद्र, ज्याला आपण पक्षीराज देखील म्हणतो. द्विजराज, द्विज म्हणजे दोन वेळेस त्याचा जन्म होतो पक्षाचा, कोणत्याही पक्षाचा जन्म दोन वेळेसच होतो, कारण द्विज म्हणजे एकदा अंड्यामध्ये जन्माला येतं आणि नंतर अंड्याच्या बाहेर. द्विजराज. वैनतेय, खगेश्वर, तार्क्ष. आता गरुड ज्याच्या चिन्हावर आहे म्हणजे ध्वजावर आहे त्या गरुड ध्वजाला आपण विष्णू म्हणतो, लक्षात ठेवायचं. चित्रातून ओळखलं असेल. मोर, केकी, नीलकंठ, मयूर, शिखी, अहिरिपू. अहि, अहि म्हणजे सर्प, सापाचा जो शत्रू असतो तो म्हणजेच मोर, म्हणजे त्याला अहिरिपू, रिपू म्हणजे शत्रू. मयूर वाहन, कार्तिकेय ज्याला म्हणतो आपण कार्तिक स्वामी.
ओळखलं असेल चिन्हावरून लगेच. कावळा, काक, म्हणून काकदृष्टी शब्द ऐकला असेल तुम्ही. काकदृष्टीने पाहणे म्हणजे बारकाईने पाहणे. एकाक्ष, एकच डोळा असल्याकारणाने एकाक्ष. वायस, काग, काऊ. चित्र ओळखले. पोपट, राघू, रावा, कीर, शुक. चिन्हावरून ओळखले असेलच तुम्ही दिलेल्या चित्रावरून. साप, अही, जसं आताच आपण पाहिलं बघा, अही रिपू, अही. आणि अही नकुल शब्द ऐकला असेल तुम्ही बघा, अही नकुल, अही म्हणजे सर्प आणि नकुल म्हणजेच मुंगुस. नाग, तक्षक, उरग, विषधर, भुजंग, किडरू. आता यातले बघा दोन तीन शब्द आपल्या कधीच माहितीत नसतात, ते माहीत करून घेणे. कासव, कच्छ, कच्छप, म्हणून आपण म्हणतो ना कच्छपी लागणे म्हणजेच पाठीमागे लागणे. कूर्म. मित्रांनो, आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला तो कमेंटमध्ये सांगा आणि आपल्या मित्रांनाही शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब करा. नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन येण्यासाठी बेल आयकॉनवर तुम्ही काय करा, टच करा. धन्यवाद मित्रांनो.